आदर्शांना मी VM Sachin Pawar सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो व माझ्या भाषणास सुरुवात करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 साली मध्य प्रदेश येथील महू गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना लहानपणापासूनच शिक्षणाची खूप आवड होती. अनेक हालापेष्टा व अपमान सहन करत त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वाचण्याची फार आवड होती. पुस्तकांसाठी घर बांधणारे बाबासाहेब हे पहिले व्यक्ती होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 18-18 तास अभ्यास करीत होते. त्यांनी अनेक विषयांवर संशोधनपर लेखन केले. त्यांना त्यांच्या शिक्षणाचा उपयोग समाज सुधारण्यासाठी झाला. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिणार तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हा गुरुमंत्र त्यांनी आपल्याला दिला. चला, आपण सर्व लहान मुलांनी खूप शिकूया व आपल्या बाबांचं स्वप्न पूर्ण करूया. अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचे दान दिले. तुमचे मानावे किती उपकार बाबा, तुम्हीच देशाला संविधान दिले. जय भीम.
अरे वा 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 वा.